शिवनगर चौधरपाडा गावात दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीस रोजी श्री दत्त जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. श्री दत्त उत्सवाला हजारो भाविकांची दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती असते. या उत्सवाला एकूण बावीस वर्षे पूर्ण झाली. आजचे अभिषेकाचे मानकरी मान्य श्री जितेंद्र चंद्रकांत केने साहेब, सौ दुर्गा जितेंद्र केने मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच श्री सत्यनारायणची महापूजेचे मानकरी मान्य श्री नंदकुमार शनिवार चौधरी साहेब, सौ सुनीता नंदकुमार चौधरी सा चौधरी मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले व शिवशंकराची महापूजा मान्य श्री गणेश राजाराम तरे साहेब, सौ रसिका गणेश तरे यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच होम हवन मान्य श्री परमेश्वर बालाराम सोरे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच गुरुवर्य योगी दादानाथजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने श्री दत्त जयंती व श्री सत्यनारायणची महापूजा व पालखी सोहळा करण्यात आले. आयोजक गुरुवर्य विशालनाथ महाराज, ज्ञानेश्वर पवार, कल्पेश वाकडे, भोलेनाथ महाराज, सूरज पाटील, आयुष पवार, वासुदेव तरे, जतीन पवार, नंदू म्हात्रे, कैलास भंडारी, राजेश भंडारी, विठू पवार, संतोष चौधरी तसेच आलेल्या मान्यवरांचे व पाहुण्यांचे गुरुवर्य विशालनाथ महाराज यांच्याकडून शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
नाही एवढं. हां,
बोला, तुम्ही बोला ना, मग बोलतो तुम्हाला.
नाही बोलतो नंतर मी बोलतो.
भाविकांना म्हणजे सांगण्याचा सर्वांना शुभेच्छा देतो आणि कार्यक्रमाची रूपरेषा म्हणजे अशी असते, गुरुवारी योगी दादानाथजी गुरु सुखनाथजी यांच्या कृपा आशीर्वादाने आणि सर्व लहान तर देणगीदारांच्या, दात्यांच्या आणि सेवेकरांच्या, म्हणजे लहान मुलापासून तर मोठ्या वयोवृद्धापर्यंत जे सेवेकरी असतात त्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम पार पडत असतो. आणि हा कार्यक्रम म्हणजे असा का आपण प्रत्येक घरोघर जाऊन भिक्षा, सुकी भिक्षा घेतो आणि त्या भिक्षेचा महत्त्व लोकांना पटवून देऊन आणि भिक्षांनाचा इथं आपण भंडारा करत असं या पद्धतीने हा कार्यक्रम चालत असतो. आणि या कार्यक्रमाला पूर्णपणे गुरुजींची साथ असते.
की प्रेम ही वस्तुस्थिती भयंकर मोठी असते. आशीर्वाद हा प्रेमाने मिळतो.
श्रद्धा भाव ही एकाच्या माणसाच्या ठिकाणी वसलेली असते, त्यानुसार त्यांना तो आशीर्वाद असतो.
दत्तनिमित्ताने काय सांगणार म्हणजे आपण?
त्रि दत्त निमित्ताने सांगायचं तात्पर्य, आपण काय म्हणतो, त्रिगुणात्मक त्रैमूर्ती दत्त हा जाण, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राहणार. दत्तात्रय तिन्ही लोकांचे अधिपती आहेत, ते सर्व गती व्यापून उरलेले आहेत. त्रिगुणात्मक तीन गुण याच्यावर मात करणारे दत्तात्रय. दम म्हणजे दमन, तिन्ही लोकांत दमन करणारे ते अत्रिपुत्र अनुसया दत्तात्रय हे एकमेव आहे.
दोन्ही खांद्यात सोबती पार, पावलागणी झाला दत्ता अवतार, गोपाला तो जोरे जोर. पावलागणी झाला दत्ता अवतार, गोपाला तो जोरे जोर. बालदत्ताला देऊन पायात अनुसया गाई अंगाई गीत, देवी देवता पुढं नाचता, बाल दृष्ट काढत जोरे जो बालदत्ताची जोरे जो. दत्ता चिरायत्नी हर्ष झाला या त्रिभुवनी, दत्तानी झाला हा त्रिभुवनी, जो बाला जो जोरे जो दत्ता.
जो दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा गुरु दत्तात्रया श्रीपादराया नरसिंह सरस्वती निधराया गुरु दत्तात्रया श्रीपादराया नरसिंह सरस्वती निधराया स्वामी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा स्वामी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
उल्कामुख राजा होता महाथोर, तयाची पत्नी होती सुंदर. नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी. आली एक नौका त्याच मार्गानी, नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी.
होती व्यापारी साधू बाण्याची, रीत पाहण्यास आला पूजनाची. उल्कामुख त्यास बोले ऐकावे, व्रत नारायणाचे आचरावे, मनोइच्छित फळ मागावे, चरणी श्री हरीच्या लागावे. घराशी आला वाणी परतून, तयाची पत्नी होती शिलवान. तयास न होते काही संतान, केला नवस म्हणून वाण्यान. पती पत्नीला जाहली जान, कन्या ही झाली त्या सुरूपवान. कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे. योगियांची ही प्रथा जाईना कधी वृथा, जाईना कधी वृथा.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
लीलावतीने काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण. बोल पत्नीचे ऐसे ऐकून दिले उत्तर साधुवाण्यान. लग्न कन्येचे होता मानान, करीन पूजा मोठ्या थाटान. दूत कांचन नगरी धाडीला, वर एक वैश्यपुत्र ठरविला. केले हो कन्यादान बापान, विवाह पार पडला थाटान. व्रत नवसाचे गेला विसरून, म्हणून वृष्ट झाले भगवान. जावयासह आला तो वाणी, करण्या धंदा आपुला मानानी. नगर ते होते चंद्रकेतूचे, इथेच ग्रह फिरले दोघांचे. चंद्रकेतूच्या महालातून चोराने द्रव्य नेले चोरून. राजदूताने पाहिली चोरी, आला तो चोर वाण्याच्या दारी. चोरीचे द्रव्य तेथे टाकून पळाला चोर दूत पाहून. साधुवाण्यावरी आलाळ, केले दोघासी कैद तात्काळ. करता आणि करविता काय घडवितो आता, काय घडवितो आता.
ऐका सत्यनारायणाची कथा.
लीलावतीस दुःख बहु झाले, घरी ही द्रव्य चोरीस गेले. लागल्या मागू दोघीही भिक्षा, पूजा ना केल्याचीच ही शिक्षा. होते ब्राह्मणा घरी पूजन, आली कलावती ते पाहून. घरी सांगून तिने मातेला, घातली पूजा त्याच वेळेला. चंद्रकेतूच्या तेव्हा स्वप्नात, देव जाऊन देती दृष्टांत. दोघे निर्दोष असती व्यापारी, सोडून द्यावे त्यांना सत्वरी. सुटता कैदेतून तो वाणी, निघे भरून नौका द्रव्यानी. झाली इच्छा तोच देवाची, परीक्षा घेण्या साधुवाण्याची. येऊनी त्यास म्हणती भगवंत, ठेविले काय आहे नौकेत. म्हणे तो नौका माझी तरलेली, वेली व पाणी याने भरलेली. होवो खरे तुझे ते बोलून, यती ते दूर बसले जाऊन. द्रव्य गेले व पाने पाहिली, क्षमायतीची त्यानी मागितली. वेली पानाचे द्रव्य बनवून, दिले यतीने त्यास परतून. बांधवा संगे साधू वाण्यान, केले नारायणाचे पूजन. ठेवा हृदयी सत्यता, श्री हरीशी पूजिता, श्री हरीशी पूजिता.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
आला तो वाणी आपुल्या नगरात, जावई राहिला तो नौकेत. बातमी ऐकुनी आनंदाची, हर्षली भार्या साधुवाण्याची. गेली लीलावती ती चटकन, पतीचे घ्यावयास दर्शन. घरी कलावतीने भक्तीन, केले नारायणाचे पूजन. नाही केला प्रसाद भक्षण, तशीच गेली घेण्या दर्शन. म्हणून वृष्ट झाले भगवान, दिली नौका नदीत बुडवून. आकाशवाणी ती पडे काणी, आली कन्या प्रसाद त्यागुनी. तिचा पती मिळेल परतूनी, जर येईल प्रसाद भक्षुनी. घरी कलावतीने जाऊन, आली.
त्वरे प्रसाद भक्षून पतीसह नौका पडली दृष्टीस, घातली पूजा हर्ष सर्वास. श्री प्रसाद भक्षिता लाभे सौख्य सर्वथा, लाभे सौख्य सर्वथा.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
उल्कामुख राजा होता महाथोर, तयाची पत्नी होती सुंदर. नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी. आली एक नौका त्याच मार्गानी, नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी. होती व्यापारी साधू बाण्याची, रीत पाहण्यास आला पूजनाची. उल्कामुख त्यास बोले ऐकावे, व्रत नारायणाचे आचरावे. मनोइच्छित फळ मागावे, चरणी श्री हरीच्या लागावे. घराशी आला वाणी परतून, तयाची पत्नी होती शिलवान. तयास न होते काही संतान, केला नवस म्हणून वाण्यान.
नमः. ओम माधवाय नमः.
पती पत्नीला जाहली जान, कन्या ही झाली त्यास रूपवान.
पाणी सोडून द्या ताटात बाजूला. हातात घेऊन सोडा ना पाणी हातातल्या. ओम विष्णवे नमः. पुन्हा पाणी द्या.
कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे.
ओम केशवाय नमः. ओम नारायण ओम माधवाय. अरे काका थोडा उचलून द्या. ओम गोविंदाय नमः.
योगियांची ही प्रथा जाईना कधी वृथा, जाईना कधी वृथा.
हातात घेऊन सोडून द्या. हा, हात जोडा. तो पाणी भांड बाहेर ठेवा. हात जोडा. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम अधोक्षजाय नमः. नमः. ओम नरसिंहाय नमः. ओम अच्युताय नमः.
लीलावतीने काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण.
ओम जनार्दनाय नमः. ओम उपेंद्राय नमः. ओम हरये नमः. ओम श्रीकृष्णाय नमः. प्रणव परब्रह्म ऋषी परमात्मा देवता दैवी गायत्री छंदः प्राणायाम विनियोगः.
बोल पत्नीचे ऐसे ऐकून दिले उत्तर साधू वाण्यान.
ओम भू ओम भुवा ओम स्वाहा ओम जना ओम तपः ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
लग्न कन्येचे होता मानान, करीन पूजा मोठ्या थाटान.
ओम आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवः स्वरम. ओम श्रीमन् महागणाधिपतये नमः.
दूत कांचन नगरी धाडीला, वर एक वैश्यपुत्र ठरविला.
इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
केले हो कन्यादान बापान, विवाह पार पडला थाटान.
सुमुखस्य लंबोदरस्य नंदनाथोन्याभितः धूम्रकेतुर्वासस्तु बालचंद्रो गजाननः द्वादशैतानि नामानि अपठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमगता संग्रामे संकरे चैव विघ्नस्तस्य न जायते.
व्रत नवसाचे गेला विसरून, म्हणून रुष्ट झाले भगवान.
शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वविघ्नोपशान्तये.
जावयासह आला तो वाणी, करण्या धंदा आपुला मानानी.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते.
नगर ते होते चंद्रकेतूचे, इथेच ग्रह फिरले दोघांचे.
सर्वदा सर्वकार्येषु नास्ति मंगलं यथा मनसुस्थो भगवान मंगलायतनं हरिः तदैव लग्नं सुदिनं तदैव विनायकं गुरुं वामं ब्रह्मा महेश्वरा सरस्वती यादव सर्व कार्यार्थ सिद्धये अधिसिद्धार्थ सिद्ध्यर्थं पूजित शुभं शुभं सर्व विघ्नहर तस्मै गणाधिपतये नमः.
चंद्रकेतूच्या महालातून चोराने द्रव्य नेले चोरून. राजदूताने पाहिली चोरी, आला तो चोर वाण्याच्या दारी. चोरीचे द्रव्य तेथे टाकून पळाला चोर दूत पाहून. साधुवाण्यावरी आलाळ, केले दोघासी कैद तात्काळ. करता आणि करविता काय घडवितो आता, काय घडवितो आता.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
लीलावतीस दुःख बहु झाले, घरी ही द्रव्य चोरीस गेले. लागल्या मागू दोघीही भिक्षा, पूजा न केल्याचीच ही शिक्षा. होते ब्राह्मणा घरी पूजन, आली कलावती ते पाहून.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
घरी सांगून तिने मातेला, घातली पूजा त्याच
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः.
चंद्रकेतूच्या तेव्हा स्वप्नात देव जाऊन देती दृष्टांत.
दोघांनी हात लावा, दोघांनी हात लावा आणि आतमध्ये पुसून घ्या. कापूर टाका आतमध्ये, ऋषी कापूर टाका, कापूर टाका आतमध्ये.
दोघे निर्दोष असती व्यापारी, सोडून द्यावे त्यांना सत्वरी.
बस बस, तूप टाका आता, थोडं तूप टाका
सुटता कैदेतून तो वाणी, निघे भरून नौका द्रव्यानी.
त्याच्या हातात.
झाली इच्छा तोच देवाची, परीक्षा घेण्या साधुवाण्याची.
तुरा टाका थोडा अग्नीचा. हा, हातात पाणी तीन वेळा पाणी फिरवत सांगा, हातात पाणी फिरवा तीन वेळा. हा, नारायण देवताभ्यो नमः.
येऊनी त्यास म्हणती भगवंत, ठेविले काय आहे नौकेत. म्हणे तो नौका माझी तरलेली, वेली व पाणी याने भरलेली.
नमो गणपतये नमो प्रमथपतये नमस्ते लंबोदराय एकदंताय विघ्ननाशनाय ज्योतिषाय श्रीमद् ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् स्वाहा.
हो खरे तुझे ते बोलून, यती ते दूर बसले जाऊन. द्रव्य गेले व पाने पाहिली, क्षमायतीची त्यानी मागितली.
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् स्वाहा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् स्वाहा.
वेली पानाचे द्रव्य बनवून दिले यतीने त्यास परतून. बांधवा संगे साधू वाण्यान केले नारायणाचे पूजन. ठेवा हृदयी सत्य श्री हरीशी पूजिता, श्री हरीशी पूजिता.
ऐक सत्यनारायणाची कथा, ही ऐक सत्यनारायणाची कथा.
आला तो वाणी आपुल्या नगरात, जावई राहिला तो नौकेत. बातमी ऐकुनी आनंदाची, हर्षली भार्या साधुवाण्याची. गेली लीलावती ती चटकन, पतीचे घ्यावयास दर्शन. घरी कलावतीने भक्तीन केले नारायणाचे पूजन. नाही केला प्रसाद भक्षण, तशीच गेली घेण्या दर्शन. म्हणून रुष्ट झाले भगवान, दिली नौका नदीत बुडवून. आकाशवाणी ती पडे काणी, आली कन्या प्रसाद त्यागुनी. तिचा पती मिळेल परतूनी, जर येईल प्रसाद भक्षुनी. घरी कलावतीने जाऊन, आली त्वरे प्रसाद भक्षून. पतीसह नौका पडली दृष्टीस, घातली पूजा हर्ष सर्वास. श्री प्रसाद भक्षिता, लाभे सौख्य सर्वथा, लाभे सौख्य सर्वथा.
ऐक सत्यनारायणाची कथा, ही ऐक सत्यनारायणाची कथा, ही ऐक सत्यनारायणाची कथा, ही ऐक सत्यनारायणाची कथा.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा.
दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त गुरुचे नाम स्मराव, दत्त गुरुचे भजन करा. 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
समोरून गर्दी काढा, गर्दी काढा समोरून. बाबा पुढे या.
असं असं.
मग बरं ना?